सध्या किती जडवई महिला आहेत जे बिना कामाच्या राहिलेल्या आहेत, त्यांना कामातून कमी केलेला आहे, त्यांची संख्या किती आणि नेमकं त्यांच्या संदर्भात काय निर्णय झाला आता?
त्यांनी म्हणते ह्या टेंडरमध्ये कामाला घेत नाही साहेब, जुन्या टेंडरमध्ये आम्ही होतो, मग आम्हाला बसवून टाकलंय. आम्हाला वयमानाची सुद्धा अटी दिली नव्हती त्यांनी. उपाशी लोक आमचं उल्हासनगर मरायली. ह्यांनी आता म्हणत आहेत की आम्हाला बसा तुम्ही घरी, काय खायचं साहेब, एवढा लेकर असल्यावर, दारू पिणारे असल्यावर आईने काय खायचं? मी वारकरी आहे, वारीला मला जायला काय वयामानाची अटी विचारली नव्हती साहेब. साहेब आमचे सुपरवायझर बी घरी आणि बाया बी घरी. आम्ही खंदाडी येचक बाया आम्हाला चोर म्हणत होते लोक.
8 वर्षाच्या महिलांना काहीतरी कमी करणार असं काय आहे का?
करू द्या, करू द्या, त्याच्यात काय नाही.
आहे आहे नाही नाही.
वयाच्या अट्या तुम्ही कशा करताय? टेंडर तर उचलित हो साहेब, आणि महिलाला का कमी करता हो?
हा,
तुमचं काम कमी दिसलं तर आम्हाला तवा काढा.
किती दिवसापासून तुम्हाला काढलंय कामावरून आणि सध्या घर कसं चालवतं?
मी 25 वर्ष कामाला
काय असं घरात बसून होतो, आमचे मालक वारल्यात हो का.
हा,
हा कामावून 5 महिने झालं बसवल्यात घरात. हा का खायचं का नाही आम्ही. हा
मग आता काय करता तुम्ही?
काय नाही, आता घरी बसून हाव आम्ही. तसल्या करोनामध्ये आम्ही काम केलं, आम्हाला जायला ऑटो भेटला नाही, आम्हाला चलत गेलो चलत आलो, तसले घाण काम केलो. मड्याचं सगळं उचललो, जेवाऱ्या उचललो, हे उचललो, घाण मड्याचं तिकडलं साफसफाई करायला नेलते आम्हाला. हा एवढं तर आम्हाला हे करावं लागलं का? 4000 पगारमध्ये आम्ही का खायचं का नाही? एका बाईला कुत्रं चावलं, कुत्रं चावून ती बाई मेली. हा हा तसल्यामध्ये आम्ही दखल नाही घेतली त्याची.
तर उपोषण सोडवल्याच्या नंतर तुम्हाला काय बोलण्यात आलेलं आहे आणि जर उद्या मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कामावर वर्ग केलं नाही तर पुढे काय करणार आहोत?
पुढे अजून उपासन ठेवू.
अजून उपोषण चालणार, रस्ता आंदोलन करणार, मोर्चा काढणार.
काय काय म्हणलंय त्या नेमकं आता काय झालंय?
आता त्यांनी म्हणजे आता विश्वास दिलाय आम्हाला, घेतो म्हणून सांगतील.
आम्ही लेकरं बाळ इथं स्वतः साहेब म्हणलेत ना पुढच्या हप्त्यात.
आता ते पाल संघ मीटिंग ठेवतो म्हणले त्यांनी, तुम्हाला घेतो म्हणून असं विश्वासन दिले. आता दिलं, आता आता बघू आता पुढे काय करतात काय नाही. आता पुढच्या मिटिंगीला मग आता घेतो म्हणले तर देतील, नाही म्हणत तर आमची आम्ही काय पर्याय करायचे ते करू.
कोणत्याही जॉबला गेला आपण काम करायला गेलं की अनुभवी माणूस बघतात, मग तुमचा 20 वर्षाचा अनुभव कामी येत नाही असं वाटतंय का तुम्हाला?
हा बघा ते असं येत नाही म्हणजे करताव की नाही.
हा
हा 20 वर्ष काम केलेलं आहे आम्ही, आता अजून अजून काम करायचं आमचं आहे नाही.
हा.
हिंमत आहे आमच्यात अजून करता आम्ही देत नाही साहेब.
हिंमत आहेच की करतावच आम्ही, नाही करत म्हणून आम्हाला काम काढून बसविलेले, दुसऱ्याला घेतले.
कचरा येत होता आम्ही, कचरा येचक लोक आम्हीच आहोत.
इथं लातूर शहरामध्ये गेली 25 वर्ष आम्ही स्वच्छतेचं काम करतो. हे स्वच्छतेचं काम करत असताना लातूर महानगरपालिकेला आम्ही 2 वेळेस पारितोषिक मिळवून दिलं आणि आम्ही सुट्टीची पर्वा न करता कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा या महिला कामगारांनी आणि पुरुष कामगारांनी घरोघर जाऊन काम केलं. परंतु या कामाचं फळ आम्हाला असं मिळालं, अचानक मध्ये बाहेरचा एक गुत्तेदार येतोय, जे की पाल म्हणून आहे, बाहेरचा गुत्तेदार येतोय आणि इथल्या स्थानिक कामगारांना घरी बसवलं जात आहे आणि नवीन गुत्तेदाराला हे काम दिलं जात आहे. मग हे कुठला न्याय? या स्थानिक कामगारांनी करायचं काय? आम्ही 25-25 वर्ष यामध्ये घालवलंय, आता यानंतर आम्ही कोणतं काम करू शकणार आहोत? आणि याच्यावर आमचा अधिकार आहे कचरा उचलणे, कचरा ह्याच्यावर आमची उपजीविका आहे. कचरा ही आपत्ती नसून संपत्ती आहे हे आम्हाला माहित आहे आणि आम्ही त्याच्यावर काम करतोय. परंतु महानगरपालिकेचं हे उदासीन प्रशासन आणि इथला उपायुक्त, इथले आमदार बिलकुल याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. गेले चार महिन्यापासून आम्ही घरी बसून आहोत, त्यांच्याशी पत्रव्यवहार करतोय, त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटतोय, त्यांना बोलतोय, त्यांना व्यथा सांगतोय. आमची दिवाळी अंधारात गेली, आमचा दसरा अंधारात गेला, तरी पण इथलं स्थानिक प्रशासन, निगरगट्ट प्रशासन, मगरीसारखं असलेलं प्रशासन बिलकुल आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. याच्यासाठी या पूर्ण टीमनं आता 2 दिवस महानगरपालिकेच्या समोर बेमुदत उपोषण या ठिकाणी केलं, परंतु या बेमुदत उपोषणानं यांचं इथलं सरकार, इथलं प्रशासन मला वाटतंय हलेल असं वाटत नाही. याचा पुढचा पर्याय आम्ही जरूर करू. लातूर शहराचं पूर्ण काम बंद करून.
गेल्या 2 दिवसापासून महानगरपालिकेच्या गेट समोर स्वच्छता व साफसफाईमध्ये काम करणारे सफाई कामगार आणि सुपरवायझर यांना गेल्या 5 महिन्यापूर्वी कंत्राटदार बदलला म्हणून कामावरून कमी करण्यात आलेलं होतं. या सर्व कामगारांना पूर्ववत कामावर घेण्यासाठी आम्ही 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो. आत्ता आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संजय शेटे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय विनोद भाऊ कटके साहेब आणि मी स्वतः आयुक्त साहेबाकडे चर्चा झाली आमची आणि या चर्चांती आज आमचा तोडगा निघालेला आहे की येणाऱ्या 8 दिवसात पुढच्या आठवड्यामध्ये या नगरपालिकेचा स्वच्छता व साफसफाईमध्ये असलेले जे काही ठेकेदार आहेत अशोक पाल म्हणून, त्यांच्यासोबत आणि आयुक्तसोबत मीटिंग करून या लोकांना पूर्ववत कसं कुठल्या कुठल्या विभागात कामावर घेता येईल याचा निर्णय झालेला आहे. तशा पद्धतीचा आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि म्हणून आज या सर्व कामगारांशी चर्चा करून या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आयुक्त साहेबावर आम्ही विश्वास ठेवलेला. आयुक्त साहेबांनी आम्हाला चांगल्या आमच्या अडचणी समजून घेऊन त्यांनी पॉझिटिव्ह आम्हाला निर्णय दिलेला आहे आणि त्यांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवून आज या ठिकाणी या सर्व महिला कामगारांचं उपोषण आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत. गरज पडल्यास पुन्हा पुढच्या आठवड्यात जर काही सकारात्मक निर्णय नाही झाला तर आम्ही परत उपोषण करू आणि तीव्र आंदोलन करू.